नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
आज लोकशाहीत राजा जन्माला घालायची ताकद राणीला नाही तर मतदाराला दिली आहे. त्यामुळं याचा गांभीर्याने विचार करा. आज तुमच्यासमोर जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे पहा, सगळे कसे आहेत, कुणी आणलेत, का आलेत. त्यातून आम्ही मात्र एका शेतकरी कामगार घरातला उच्च शिक्षित उत्तम उद्योजक सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा एक उमेदवार दिलाय. स्वतःबरोबर लोकांना घेऊन प्रगतीपथावर नेणारा उमेदवार म्हणून मानसिंग खोराटे पुढे आलेत. एक चांगलं उद्देश घेऊन ते पुढे जात आहेत. त्याला पाठबळ देण्याचे काम तुम्ही या मतदानातून दाखवून द्या. नेसरीच्या भूमीतूनच आपल्याला परिवर्तन आणायचं असून सुराज्य निर्माण करायचा निर्धार करूयात. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या माध्यमातून सुराज्य निर्माण करण्याचा हा विचार मानसिंग खोराटे हे घेऊन त्यांना निवडून देऊया असं आवाहन विनय कोरे यांनी केलं. नेसरी येथे रेकॉर्ड ब्रेक गर्दीत मानसिंग खोराटे यांची जनसुराज्य पक्षाची सभा पार पडली. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर प्रकाश शहापूरकर होते. यावेळी उमेदवार Mansingh Khorate, advocate Santosh Malvikar, Manisha Khorate, Ramesh Ringane, R I Patil, market sugar कारखाना चेअरमन ज्योतिबा आंबुलकर, बाबासाहेब भेकणे, जगन्नाथ हुलजी, पांडुरंग नाना हुमटी पाटील, रमेश आरबोळे, बसवराज आरबोळे, बी एम पाटील, राजवर्धन शिंदे सांबरेकर, दिनेश मुनोत, बाळासाहेब हळदणकर, बाळाराम फडके, हरिभक्तपरायण संजय पाटील, भरमू जाधव, बाबुराव पाटील, रोहिणी मेनसे, संगीता म्हातोगडे यांच्यासह कामगार कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत ॲडव्होकेट मळवीकर यांनी केलं. सूत्रसंचालन अश्रू लाड यांनी केलं. यावेळी कोरे म्हणाले, चंदगड मतदारसंघात जे उमेदवार उभे आहेत त्यात अजितदादा यांच्याकडील उमेदवार पाहिला तर त्यांचा कितवा पक्ष आहे, त्यांनी दौलत बंद पाडण्यासाठी काय काय केलं ते बघा. आज शरद पवार यांच्या उमेदवाराला बघितलं तर कोणतरी एक ठेकेदार नाराज म्हणून उमेदवार उभा केलाय. गेल्या वीस वर्षात तुम्ही ज्यांचा वारसा आणि तुतारी घेऊन आलाय त्यांनी एकाला तरी रोजगार दिलाय का? असं असेल तर आता याच हे सगळं चालवून घेणारे आणि चालवणारे यांनी याचा विचार करण्याची गरज आहे. आता तिसरा जो उमेदवार आहे तो एकदा दौलत चालवण्यासाठी आला होता, पण त्यांनी काय केलं सर्वांना माहिती आहे. हे पाप देखील धुवायचं काम अखेर खोराटे यांच्या वाट्याला आलं. त्यामुळे खरंच चंदगड मतदारसंघातील लोकांची सहनशीलता पाहिली तर आश्चर्य वाटतं. अशा माणसाला कसं काय समोर उभं राहू देता? त्यामुळं सहनशीलतेचा पहिला पुरस्कार चंदगड तालुक्यात दिला पाहिजे. यातून अजून एक उमेदवाराला दहीहंडी करायची की डिस्को करायचे सुचत नाही. त्यामुळं या सगळ्या उमेदवारांचं विश्लेषण करा. यावेळी मानसिंग खोराटे म्हणाले, आजची गर्दी ही प्रामाणिक लोकांची आहे, कुणाला आणलं गेलं नाही. आज मोठमोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या, त्यापेक्षा रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली आहे. त्यामुळे ही रेकॉर्ड ब्रेक गर्दीच विजयाची नांदी असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आम्ही दौलत घेतल्यावर बाकीच्यांना दौलत घेण्याचं सुचलं, पण त्यांना ती चालवायची नाही, ती काही करून बंद पाडायची होती. पण आज तीच दौलत सुरळीत सुरू आहे, जी कोणीही चालवू शकत नाही असं बोललं जात होतं. त्या दौलतला राज्यात तीन नंबरचा कारखाना करून दाखवला. याच धर्तीवर मला शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून मला काम करायचं आहे. या मतदारसंघाला राज्यात टॉपमध्ये नेण्याचं काम करून दाखवतो. तसेच मी शब्द देतो, जर गडहिंग्लज कारखाना यंदा सुरळीत सुरू होऊ शकला नाही तर तो देखील घेऊन चांगल्या पद्धतीने चालवून दाखवतो असा विश्वास खोराटे यांनी दिलाय. डॉक्टर प्रकाश शहापूरकर म्हणाले, हातावर पोट भरणाऱ्या एका गिरणी कामगाराचा मुलगा शेताच्या पायावर उभा राहतो. कुणालाही टोपी घालून नाही, लुबाडत नाही, फसवत नाही. अशा एका चांगल्या माणसाला पाठबळ देणं, त्याच्या पाठीशी राहणं आपलं कर्तव्य आहे. आज आमदारांनी लोकांचा विश्वास फोल ठरवलाय. त्यांच्याकडे आशेने लोक पाहत होते, मात्र ते फक्त फसवणूक करतायत.
आमच्या प्रश्नांची उत्तर द्यायला तयार नाहीत. त्यामुळं अशा लोकांचा पत्ता कट करूया. या राजेश पाटील यांना खुर्चीवरून खाली खेचायचं काम आधी केलं पाहिजे, असा घणाघात ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी केला. केडीसी, शिक्षण संस्था, गोकुळ सोसायटी, दूध डेअरी सगळीकडे एकच घरातले लोक का? दुसरं कोणी दिसत नाही का? या गोष्टीचं गांभीर्याने बघितलं पाहिजे. बोर्ड फाडणे, खोट्या बातम्या पेरणं, सोशल मीडियावर अफवा पसरवणं असे धंदे का करताय? एक यशस्वी उद्योजक जो बंद पडलेला कारखाना सुरू करतो, शेतकरी कामगार यांचं भलं करतो, तो मतदारसंघाचं नेतृत्व का करू शकत नाही? त्यामुळं मानसिंग खोराटे यांना आता निवडून आणूया. मागच्या वेळी आम्हीच या माझ्या आमदाराच्या पाठीशी होतो, पण ती घोडचूक झाली, त्याबद्दल आम्ही जाहीर माफी मागतो. यावेळी मात्र ती चूक सुधारून एक शाश्वत नेतृत्व मानसिंग खोराटे यांच्या रूपाने निवडून देऊया, असं आवाहन स्वाभिमानीचे नेते जगन्नाथ हुलजी यांनी केलं. बी एम पाटील म्हणाले, जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवारीनं मानसिंग खोराटे यांना मोठं पाठबळ मिळालंय. त्यामुळं या नारळाच्या बागेतील नारळ विरोधकांच्या डोक्यात नारळ पडणार आणि खोराटे प्रचंड मतांनी निवडून येतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.